बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे पावसासंदर्भातली. मुंबईमध्ये कुठल्याही क्षणी मुसळधार पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. बांद्रा परिसरामध्ये सगळीकडे काळोख आणि जोराचा वारा सुटलाय. पूर्व उपनगरामध्ये भांडूप विद्याविहार दरम्यान पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. मुंबईमध्ये कुठल्याही क्षणी मुसळधार पाऊस कोसळण्यास सुरुवात होऊ शकते. बांद्रा परिसरामध्ये सगळीकडे काळोख झालेला आहे, जोरदार वारा सुटलेला आहे या ठिकाणी आणि पूर्व उपनगरांमध्ये भांडूप विद्याविहार दरम्यान सुद्धा पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झालेली आहे आणि अशाच पद्धतीने मुंबईच्या इतर भागात सुद्धा कोणत्याही क्षणी पावसाला सुरुवात होऊ शकते. अक्षय कुडकेलवार माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. अक्षय,
तृप्ती, आपण जर बघितलं तर वांद्र्या परिसरामध्ये देखील आता पावसाला सुरुवात झालेली आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे हा मातोश्री जे उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान आहे तो परिसर आहे. त्या परिसरात देखील मुसळधार पावसाची बॅटिंग सुरू झालेली आहे. काही वेळापूर्वी काळोख झाला होता संपूर्ण या परिसरामध्ये आणि यानंतर वारा वादळ देखील आलं होतं. आपण बघतोय वाऱ्याची गती अशा प्रकारची होती की या ठिकाणी असणाऱ्या ज्या कुंड्या होत्या या देखील कुंड्या वाऱ्याच्या वेगाने बाजूला पडल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळं जो पाऊस काल दुपारनंतर काहीशी उसंत पावसाने घेतली होती त्याने आता पुन्हा एकदा जोर पकडलेला आहे. आपण बघतोय की सोमवारपासून जो पाऊस सुरू झाला होता त्या पावसामुळे मुंबईकरांची दानादान उडाली होती आणि सखल भागांमध्ये पाणी शिरलं होतं. मात्र पावसाने उसंत घेतल्यानंतर काहीसा सुटकेचा निश्वास मुंबईकरांनी टाकला होता. मात्र पुन्हा आता मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे, त्याचीही आपण दृश्य दाखवतोय. यासोबतच मुंबईच्या पश्चिम उपनगरात तर पाऊस सुरू झालाच आहे, मात्र मुंबईच्या पूर्व उपनगरामध्ये जर आपण बघितलं भांडूपपासनं विद्याविहारपर्यंत देखील पावसाची हजेरी, पावसाची मुसळधार बॅटिंग बघायला मिळते. त्यामुळं नेमकं आता बघणं हे महत्त्वाचं ठरणार आहे तृप्ती की ह्या पावसामध्ये तरी आजच्या होणाऱ्या पावसामध्ये मुंबईकरांना कुठलीही अडचण होते का?
निश्चित. अक्षय, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहिती करता.
तृप्ती.